नमस्कार, मी PRAMOD GOSAVI PRATIBIMBमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आजकाल आपण कुठेही गप्पा मारायचा विषय निघाला, साधारणपणे प्रौढ माणसं जर गप्पा मारायला बसलेली असतील तर त्यांच्यामध्ये एक विषय असतो की मुलांची लग्न जमण्यात फार अडचणी यायला लागलेल्या आहेत, मुलीच मिळत नाही तो, असा एक सूर आपल्याला ऐकायला मिळतो. तर याला कारण काय आहे? तर मुलांच्या जननदराच्या तुलनेत मुलींच्या जननदरात होत असलेली घट ही या समस्येचं खरं मूळ आहे. आणि यामधून गेल्या अनेक वर्षापासून सोलापूर जिल्ह्यात मुलींचा जननदर घटता राहिलेला आहे. यामधून अनेक सामाजिक प्रश्न निर्माण होत आहेत. मुलांच्या विवाहाची समस्या दिवसेंदिवस अधिक कठीण होताना आपण अनुभवत आहोत. मुळात काय आहे, विज्ञान शाप की वरदान? त्याचा वापर योग्य कारणासाठी, योग्य ठिकाणी, योग्य हेतूने झाला तर ते विज्ञान हे वरदान आहे. परंतु त्याचा वापर जर अयोग्य कारणासाठी अनाठाई केला गेला असेल तर तो तो शाप आहे. सोनोग्राफी मशीन्स आल्या आणि गर्भाची वाढ, गर्भाचं लिंग निदान करण्याच्या पद्धती विकसित झाल्या आणि त्यातून मुली नकोत, वंशाला दिवा हवा, ही जी आपली बुरसट कल्पना आहे, ही कल्पना आणखी बळ घेत गेली की तिचा प्रसार इतका झाला की ग्रामीण भागामध्ये फिरती अशी सोनोग्राफी मशीन्स फिरू लागली. एखाद्याच्या वस्तीवर, एखाद्याच्या कोठ्यावर अशा पद्धतीने या मशीन्स येऊ लागल्या. गर्भवती महिला तिथं आपल्या पोटात मुलगा आहे की मुलगी आहे याची तपासणी करायसाठी जमा होऊ लागल्या. कुणालाही माहीत नसताना बिनदक्कतपणे हा व्यवसाय तेजीत चालत गेलेला आपण यावर अनुभवलेला आहे. सोलापूर जिल्ह्यात मुलीच्या जननदराची परिस्थिती काय आहे हे जाणून घेताना आपल्याला साधारणपणे 1000 मुलामागे 936 मुली जन्माला येत आहेत अशी धक्कादायक माहिती समोर मिळते आहे. याचाच अर्थ दुसरा असा आहे की 64 मुलांना भविष्यात त्यांच्या विवाहासाठी मुले मिळणे कठीणच असेल असं आजचं चित्र आहे. सोलापूर शहराचा विचार केला तर 1000 मुलामागे 931 असं मुलींचं प्रमाण आहे. तर मंगळवेढा, माढा व उत्तर सोलापूर या तीन तालुक्यात हे प्रमाण 912 ते 922 इतकं घसरलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे.
सन <clears throat> 2021-22मध्ये सोलापूर शहराचा जननदर 954वर होता, तर तो सन 22-23मध्ये 959 इतका सुधारला होता. चालू जननदर पुन्हा एकदा खाली 936वरून घसरलेला आहे आणि सध्या आणखी खाली 934वर तो येऊन ठेपला आहे. या सोलापूर जिल्ह्यामध्ये त्यातल्या त्यात बरी परिस्थिती म्हणजे जननदर वाढत असलेली परिस्थिती ही करमाळा, बार्शी आणि उत्तर सोलापूर या तीन तालुक्यात पाहायला मिळते आहे. तर उर्वरित पंढरपूर असेल, याआधी तिथं 954 जननदर होता, तो 946वर आला. माळशिरस 949वरून 942वर आला. अक्कलकोट 947वरून 941 आला. दक्षिण सोलापूर 966हून 938वर येऊन ठेपला. सांगोला 953हून 931, मोहोळ 937हून 922, माढा 937हून 912 14, तर मंगळवेढा 938वरनं 912वर येऊन ठेपलेला आहे आणि जिल्ह्याची सरासरी 931 इथपर्यंत खाली आलेली आहे. हेच चित्र जर यापुढील काळात असंच राहिलं तर दिवसेंदिवस मुलांच्या विवाहाच्या समस्या ह्या आणखी तीव्र स्वरूप अडचणीच्या ठरू लागतील, अशी भयावह परिस्थिती ह्या स्त्री जननदराच्या प्रमाणावरून आपल्या लक्षात येते. धन्यवाद. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, लाईक करा, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.